सर्व काही सुरळीत सुरू असतानाच अचानक रशियाने युद्ध पुकारत त्या देशावर हल्ले चढविले आहे. युद्धग्रस्त युक्रेनमध्ये भारतातील नागरिकांसह महाराष्ट्रातील मातृतीर्थ बुलडाणा जिल्ह्यातील विद्यार्थीही त्या ठिकाणी अडकल्याची माहिती मिळाली. नातेवाईकांनी केंद्र, राज्य शासन आणि प्रशासनाकडे मदतीसाठी याचना केली आहे. तर 5 नागरिक युक्रेनमध्ये अडकल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांनी दिली आहे. युद्धग्रस्त युक्रेनमध्ये मेडिकलचे शिक्षण घेणाऱ्या भारतीय आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. यात विदर्भासह बुलडाणा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनानंतर अडकून पडलेल्या 5 भावी डॉक्टरांचा शोध लागला आहे. यात देऊळगाव राजा तालुक्यातील मंडल जयेश कालीपाडव, मलकापूर तालुक्यातील माकनेर येथील अवंतिका खरसने, देऊळगाव राजा येथील नित्कर्ष चंद्रकांत सानप, शेगावमधील माटरगाव येथील शगुप्ता यास्मीन मोहम्मद हनीफ, मलकापूरमधील प्रियेश उमाकांत गावंडे, चार्मी विद्यापीठ यांचा समावेश आहे. या संकटात सापडलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी जिल्हा प्रशासन ते केंद्र सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधला आहे. मलकापूर तालुक्यातील माकनेर येथील अवंतिका खरसने वय 21 वर्ष युक्रेनमध्ये नॅशनल पिरगो मेमोरियल विनितया येथे MBBSच्या प्रथम वर्षात शिकत आहे. बुलडाणा जिल्हाधिकारी यांनी नागरिक किंवा विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकले असल्यास कार्यालयाशी संपर्क साधावा व जिल्हा पोलीस नियंत्रण कक्ष क्रमांक 07262242400, जिल्हाधिकारी कार्यालय नियंत्रण कक्ष 07262242683, मोबाईल क्रमांक 7020435954 तसेच केंद्रीय परराष्ट्र मंत्री कार्यालय हेल्पलाईन नंबरवर कळवावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश गीते यांनी केले आहे.
रशिया आणि युक्रेन या दोन देशांदरम्यान जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर युक्रेनमध्ये बुलडाणा जिल्ह्यातले जे काही नागरिक किंवा विद्यार्थी जे अडकलेले आहेत, तर त्यांनी जिल्हा नियंत्रण कक्षासोबत संपर्क करावा अशी काल आपण प्रेस नोट दिली होती. त्या अनुषंगाने आज आपल्याला 5 जे तिथे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांकडून फोन आले आणि आपण त्यांची जी माहिती आहे ती व्यवस्थित जमा करून महाराष्ट्र शासनाचा जो आपत्ती नियंत्रण कक्ष आहे त्यांना पाठवण्यात आलेली आहे. अजूनही आपल्या जिल्ह्यातील जर काही नागरिक किंवा विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकलेले असतील आणि त्यांचं रिपोर्टिंग आमच्याकडे करणे बाकी असेल तर कुटुंबियांना विनंती आहे की त्यांनी आमच्या जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष जो आहे त्या कक्षासोबत संपर्क साधावा.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.